नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी नगर परिषद निवडणूक रणधुमाळी वणी शहरात जोरात सुरू असून भारतीय जनता पार्टी वणी शहरात विकासाच्या नावावर वणी शहरातील मतदार राजाला मत मागून वणी शहरातील मतदारांना विकासाचे भागीदार होण्याचे आवाहन करीत आहे. वणी शहरात भाजपचा जोरदार प्रचार सुरू असून प्रभागा प्रभागात जोर दिसू लागला आहे. दिनांक पंचवीस नोव्हेंबरला प्रभाग क्रमांक दोन मध्ये भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार विद्या खिमराज आत्राम, प्रभाग क्रमांक दोनचे नगरसेवक पदाचे उमेदवार आशिष डंभारे व महिला उमेदवार रीता पहापडे यांचे प्रचारार्थ माजी आमदार संजीव रेड्डी बुतकुरवार यांनी प्रभाग क्रमांक दोन मध्ये प्रचार यात्रा काढली. या प्रचार यात्रेत मोठ्या प्रमाणात पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. प्रभाग क्रमांक दोन मध्ये रस्ता, पाण्याची समस्या मिटली असून या प्रभागात मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली आहे. त्यामुळे याचा फायदा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार विद्या आत्राम आणि नगरसेवक पदाचे उमेदवार आशिष डंबारे, रीता पहापडे यांना होणार आहे. भाजपाच्या या विकास कार्याचा झंझावात वणी वणी शहरात सर्वत्र दिसून येत आहे.
वणी शहरात जे नगर पदी परिषदेची निवडणूक होत आहे, त्या निवडणुकीमध्ये मी नगराध्यक्ष या पदाची उमेदवार आहे. तर मा माझी सर्व जनतेला विनंती आहे की आमचे जे भारतीय जनता पार्टीचे जे अधिकृ अधिकृत उमेदवार आहे, एकोणतीस उमेदवार आणि मी नगराध्यक्ष, या सर्वांना भरघोष मतदान करून तुम्ही सर्वांनी निवडून आणावं आणि उर्वरित कार्य करण्याची संधी आम्हाला द्यावी, भारतीय जनता पार्टीला द्यावी, साहेबांना द्यावी. सर्वांनी सर्वांना अशी विनंती करते मी की तुम्ही आम्हाला कार्य करण्याची संधी द्या आणि आम्हाला खूप खूप मतांनी, प्रचंड मतांनी आम्हाला विजयी करा, अशी मी सर्व जनतेला विनंती करते.
त्यांना सकाळी नऊ वाजेपासून या प्रभागात फिरत आहोत. प्रभाग दोनमध्ये भारतीय जनता पक्षाचे दोन्ही उमेदवार जे आहे या वार्डाचे सदस्य म्हणून सौ रीताताई महेश पापडे आणि आशिष ज्ञानेश्वर डंबारे हे दोन उमेदवारासोबत या शहराच्या अध्यक्ष म्हणून सौ विद्याताई सचिन आत्राम या अध्यक्षाचे उमेदवार आहे. तिन्ही उमेदवारांना अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे. या प्रभागातील जनतेचा या तिन्ही उमेदवारांना आशीर्वाद आहे.
सकाळी नऊ साडेनऊ वाजल्यापासून जवळपास दीड दोनशे महिला कार्यकर्ते, भाजपचे प्रमुख पदाधिकारी या तिन्ही उमेदवाराच्या प्रचारासाठी या प्रभाग दोनमध्ये जनता जनतेच्या आशीर्वादासाठी येत आहे. खरं तर या प्रभागात अनेक काम असेल, रस्ते असेल, रस्त्याची संपूर्ण कामं केलं आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवला आहे. थोडाफार पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे तो निश्चितपणे मागच्या तीन वर्षा प्रशासन असल्यामुळे थोडा अडचण असेल, पण आता महिनाभरात तो सुद्धा एक दिवस आड तरी पाणी येईल अशी व्यवस्था करू. परंतु या शहराला पिण्याचं शुद्ध पाणी ट्वेंटी फोर बाय सेवन रोज नळ सात दिवस डेली चोवीस तास पाणी उपलब्ध आम्ही शब्द दिला होता, ते सुद्धा प्रत्यक्षात काम सुरू आहे. अमृत योजनेच्या माध्यमातून एकशे चाळीस कोटीचा निधी आदरणीय फडणवीस साहेबांनी दिला आहे. या प्रभागातील रस्ते असेल, उद्यान असेल, पिण्याचा पाण्याचा असो, वॉटर एटीएम असेल, अनेक कामं केले आहे, विविध नाले असेल. तर त्या शहराचा अनेक कामं मी या विधानसभेत आमदार असताना अतिशय सुंदररित्या केले आहे. हे शहर खरं तर या शहराचा इतिहास आहे. निश्चितपणे पूर्वीचं असलेलं शहर आणि आजचं शहर हे बदललेलं स्वरूप आपण ट्रान्सपोर्टिंग पाहतो, हे बदललेलं स्वरूप निश्चितपणे आशादायक चित्र आहे. आणि खरं तर भाजपाला या शहरात विधान वणी शहरात संपूर्ण अध्यक्षासह संपूर्ण एकोणतीस वार्ड क्षेत्रांना अतिशय प्रचंड प्रतिसाद प्रतिसाद मिळतो आहे. मला आत्मविश्वास आहे. प्रभाग दोन मधचे दोन्ही सदस्य म्हणजे आशिष डंबर असो, रीताताई पहापट असो आणि यासोबत या शहराचे अध्यक्ष स विद्याताई आत्राम असो, यांना प्रचंड प्रमाणात लीड भेटणार आहे. आणि वणी शहराचा इतिहास निश्चितपणे दोन हजार सोळाची पुनरावृत्ती होऊन या शहराचा विकास, कारण ती सत्ता भाजपच्या हाती आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे, त्यांनी जो शब्द दिला मागच्या दो ते शब्द पूर्ण होत आहे. म्हणून सत्तेच्या माध्यमातून त्या वणीच्या नगरपरिषदेला फार मोठा निधी देऊन आपण या शहराचा डेव्हलपमेंट करणार आहोत. मनात इच्छा खूप आहे. खरं तर रस्ते, पिण्याचे पाणी हे आहेच, त्याशिवाय शैक्षणिक क्षेत्र असो, उद्यान असो, आरोग्य असो, या सर्व क्षेत्रात वणीचा इतिहासात जे झाले नाही तेवढं काम आम्ही केले आहे आणि भविष्यात करणार आहे. जे जनतेचा आमच्यावर विश्वास आहे. म्हणून अति मी नम्रतेने सांगतो या वणीकरांना, वणीतील जनतेला भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहे, ज्या ज्या प्रभाग असेल, प्रभागातल्या दोन्ही उमेदवार, प्रभाग चौदामध्ये तीन उमेदवार आहे, त्याशिवाय शहराचा नगराध्यक्ष म्हणून विद्याताई सचिन आत्राम या सर्वांना भारतीय जनता पार्टीचं निशाणी कमळ या चिन्हावर बटन दाबून वणीत जनतेने सहकार्य करावं असं नम्र आवाहन करतो. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
त्यासाठी अ, प्रभाग क्रमांक दोनमधून आशिष डंबारे आणि रीताताई पहापडे आणि न नगराध्यक्षासाठी विद्याताई आत्राम ह्या उमेदवार आहेत. जनतेला एवढंच आव्हान आहे की आजपर्यंतच्या काळामध्ये अ, आमदार साहेब, जेव्हा आमदार साहेब होते संजय रेड्डीजी बोदकुरवार यांच्या का यांनी रोड, नाल्या, सुसज्ज अशी वणी सिटी सौंदर्यकरण बनवण्यात त्यांचे खूप मोठे योगदान आहे. त्यासाठी आपल्याला जनतेला हा विचार करायला पाहिजे की सर्वांनी नगराध्यक्षासाठी विद्याताई आत्राम, नगर स- आणि दोन्ही दोन्ही वार्ड मेंबर प्रभाग आशिष डंबारे आणि रीताताई पहापडे यांना बहुमताने निवडून आणावे अशी जनतेला मी आवाहन करतो.